नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांची आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी अपडेट. कंपल्सरी रिटायरमेंटच्या नियमात पेन्शन मिळेल की ग्रॅज्युइटी आणि किती रक्कम मिळेल, जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. केंद्र सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट जारी केले आहे. कंपल्सरी रिटायरमेंट झाल्यास पेन्शन आणि ग्रॅज्युटी कशी दिली जाईल याबाबत आता सरकारने स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली आहेत. ही माहिती केंद्रीय सिव्हिल सर्व्हिस पेन्शन नियम 2021मधील रूल 44 अंतर्गत अधिकृत निर्देशाद्वारे प्रसारित करण्यात आली आहे. सरकारच्या मते कंपल्सरी रिटायरमेंटनंतर मिळणाऱ्या आर्थिक लाभांची रक्कम कर्मचाऱ्यांच्या एकूण सेवाकाळावर आणि सक्षम प्राधिकाऱ्याच्या मंजुरीवर अवलंबून असेल. कंपल्सरी रिटायरमेंट झाल्यानंतर पेन्शन कशी ठरते? जर एखाद्या केंद्रीय कर्मचाऱ्यांची सक्तीची निवृत्ती किमान 10 वर्षाची पात्र सेवा पूर्ण झाल्यानंतर होते, तर त्याला कंपल्सरी रिटायरमेंट पेन्शन मिळण्याचा हक्क राहतो. पेन्शनची अंतिम रक्कम सक्षम प्राधिकाऱ्याद्वारे सेवाकाळ लक्षात घेऊन निश्चित केली जाते. म्हणजेच सेवाकाळ जितका जास्त तितकी पेन्शन मिळण्याची शक्यता अधिक. 10 वर्षाची सेवा पूर्ण नसल्यास काय मिळेल? जर कंपल्सरी रिटायरमेंट 10 वर्षापूर्वी झाली तर अशा कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली जाणार नाही. त्याऐवजी त्यांना सर्व्हिस ग्रॅज्युइटी मिळेल. कर्मचाऱ्यांसाठी याचा नेमका अर्थ काय? सरकारच्या या स्पष्टतेमुळे कंपल्सरी रिटायरमेंटच्या परिस्थितीत पेन्शन मिळेल की ग्रॅज्युइटी, किती रक्कम मिळेल, कोणत्या परिस्थितीत कोणता लाभ लागू होतो, या सर्व गोष्टी आता पूर्णपणे स्पष्ट झालेल्या आहेत.